Local arrived on platform number
तांकां बघूक नक्कीच आवडत असते. हापूस आंबो बघूक मिळतात आणि पण अप्रतिम असं दुकान. आणि आंबे लसूण बघतो ती हार्टसाठी खूप उपयोगी असतात. सुंदर फळांचो हे बाजार. किलो ही लसूण आहे आणि ही हा मामरो बदाम दिली जातात त्या चॉकलेट्स, गिफ्ट्स वगैरे काही.
स्ट्रॉंग करता है.
रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिको, सध्या आपली Mumbai तल्या बाजारांची मालिका चालू आहे. त्या बाजारांच्या मालिकेच्या निमित्ताने आज आपण इलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर. या टर्मिनसवरून आपण crawford market व आजूबाजूचे जे बाजार आहेत ते बघणार असो.
11 वाजून 42 मिनिटांची कसाराला जाणारी 12 डब्यांची जलद लोकल आहे.
त्या बाजारात काय काय मिळतात, काय काय आपल्याला बघूक मिळतात, काय दर आहेत हे जाणून घेणार असो.
ही लोकल भायखळा, दादर, कुर्ला, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, भिवंडी, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
आजचा व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल.
तर जाऊया आजच्या बाजाराच्या मालिकेत crawford market आणि इतर बाजारांमध्ये.
की कसारा जाने वाली 12 डिब्बों की तेज लोकल है. ये arrived on platform number 6 E 11 hour 42 minutes 12.
Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसच्या 1 number प्लॅटफॉर्मला मी उतरलोय. आता आपण crawford मार्केटला कसे जाता येतात मी तुमका दाखवतो. या 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून दादर साईडला मी सरळ चालत गेलोय. पुढे सरळ बाहेर पडल्यानंतर पुन्हा उजव्या दिशेक चालाक लागले. या गेटने बाहेर पडून उजव्या बाजूकडे वळल्यावरती आपण crawford मार्केटच्या दिशेने जातो. म्हणून आपण मस्जिद स्टेशनवरून इल्यावरती आपला हे बॅगांची वगैरे दुकान लागतात. ही crawford मार्केटची बिल्डिंग समोर आपणाक दिसता आता crawford market. आणि या crawford मार्केटमध्येच महात्मा ज्योतिबा फुले मंडई असा. त्या मंडईमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आणि भरपूर सारी सुंदरशी दुकानं आहेत. ती दुकानं खयची आहेत किंवा ती बाजार जी महात्मा ज्योतिबा फुले मंडईत काय मिळतं तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. आता आपण जाऊया, एंट्रन्स करूया आतमध्ये. या लाईनला सगळीच मस्तपैकी बॅगांची वगैरे दुकानं आहेत. त्या दुकानांच्या मधूनच आपला की एंट्रन्स हा या मंडईत जाऊ. मृण्मयी चालतं पुढे, बघूया आता मृण्मयी आपला काय काय दाखवतं, काय काय बघूक मिळतं या मंडईमध्ये ते आपण बघूया. सुरुवातीकच प्रवेशद्वारावरतीच भरपूर गर्दी आहे. एंट्रन्सवरून आपण आत इल्यानंतर आपण पुढे आपण जाणार आहोत, बघूया काय काय बघूक मिळतं आता. फळांचा जो बाजार आहे तो बाजार आज आपण बघणार असो. मस्तपैकी सीताफळा तसेच डाळिंब अशी सुंदर सुंदर फळं आहेत. ड्रॅगन फ्रूट हा, हापूस आंबे अजूनपर्यंत बाजारामध्ये हत. बघा, हे जुलै महिना चालू आणि ह्या जुलै महिन्याची या crawford मार्केटमध्ये म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले मंडईमध्ये हापूस आंबो बघूक मिळतात आणि 1500 रुपये डझनचो भाव आहे त्याचो. याही दिवसात हापूस आंबो ह्या मोठ्या कौतुकाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे ड्रॅगन फ्रूट, सीताफळा, त्याचप्रमाणे डाळिंब आणि आंबे. हा लंगडा हापूस आहे, लंगडा आंबा आहे ना, हा लंगडा आंबा आहे आणि मस्त कसा डझन आहे तो?
किलोवरती हे जे आंबे आहेत ते किलोवरती मिळतात, 150 रुपये, 200 रुपये. आणि ह्यो जो आता लंगडा हापूस, लंगड्या आंब्याचा जो बॉक्स आहे तो 800 रुपयाका. अशी सुंदर फळांचा हो बाजार म्हणजे market आहे. आणि ह्या market आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी भरपूर प्रमाणात अंजीर वगैरे सुद्धा असत. साधारण दर मी जाणून घेतले, बघूया काय काय फळांचे दर आहेत ते. आणि अजून बाजार भराचो, कारण आता आपण लवकरच मी आज या बाजारात येईल. पहिल्या सुरुवातीकच आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे बाजारात इले कलिंगड, त्याचप्रमाणे मोसंबी भरपूर प्रमाणात दिसतात. वेगवेगळी फळा या बाजारात आपल्याला बघू मिळतात. सध्या कलिंगडाचा दर जाणून घेऊया. सध्या कलिंगड किलोवरती गावता आणि त्याचा आजचो दर हा 35 रुपये किलो. साधारण 1-1.5 अशी किलोची कलिंगड असतात. ही जरा साधारण 3.5 किलोची पण कलिंगड आहात, म्हणजे मोठी कलिंगड आहेत, 3-4 अशा किलोची पण होतात. हे 35 रुपयाने त्याचा हिशोब लागतो असं दादा म्हणाले. म्हणजे अजूनही या दिवसात सुद्धा कलिंगड मोठ्या प्रमाणात या बाजारात बघू मिळतात. सगळी वेगवेगळी आणि अप्रतिम अशी फळं आहेत बघा. अब्दुल कादिर म्हणून आमचं एक शॉप ओनर आहेत, त्यांच्याकडे बघा सुंदर अशी फळांची मांडणी केलेली आहे. सगळ्या प्रकारची फळं, डाळिंबापासून पेरूपासून सगळे सुंदर फळांचं हे बाजार छान आहे. दादा, सफरचंद का अभी रेट क्या है? कितना? 250. 250 रुपयाला सफरचंद किलो आहेत. आणि अगदी सफरचंदाचे सुद्धा किती प्रकार आहेत ते बघा. रेड, ग्रीन असे मस्तपैकी रेड आणि मस्तपैकी पेरू बिरूचं छान असं सुंदर ह्या दुकानात भरपूर डाळिंब सध्या भरपूर प्रमाणात आहे. डाळिंबाचा दर आपण नक्कीच जाणू. डाळिंब भरपूर प्रमाणात आहे आणि डाळिंबाचो 160-180 रुपये असं किलो आहे. सुंदरसं आमचं ह्या दुकाना छान आहे आणि दादांकडे चांगल्या प्रतीची डाळिंब आहेत. हां दादा, कुठलीही डाळिंब येतात साधारण आता? सांगोला जिल्ह्यातून डाळिंब येतात आणि मस्त डाळिंब आहेत, अगदी लाल लाल एकदम डाळिंब, एकदम छानपैकी असं ह्यो फळांचो बाजार सुंदरपैकी ह्यो फळांचो बाजार आहे. हा फळा स्वस्त मिळतात म्हणून बरेचसे लोक या ठिकाणी येऊन फळा घेतात. सीताफळ वगैरे, डाळिंब वगैरे सध्या भरपूर प्रमाणात सगळ्या दुकानांमध्ये दिसतात. बघा, छान असं सुंदर ह्यो फळांचो बाजार.
मैं इधर ही हूँ आज.
अगदी आंब्यांचे वेगवेगळे प्रकार बघू मिळाले. हापूस आंबो, लंगडा आंबो, नीलम आंबो असे वगैरे सगळे आंबे सगळ्या बाजारांमध्ये बघू मिळतात, तसे याही बाजारामध्ये. आता ह्या फळ बाजारातून आपण पुढे जात आलो Dryfruit, म्हणजे Dryfruit किंवा परफ्यूम वगैरे जे crawford मार्केटच्या आजूबाजू इमारतीमध्ये छानपैकी अशा दुकानात. हे बघा, जांभळा सुद्धा या दिवसामध्ये, बापरे मस्त जांभळ आहेत. या ठिकाणी या जुलै महिन्यात सुद्धा जांभळा मोठ्या प्रमाणात दिसतात आणि ह्या जांभळांचो दर असा 400 रुपये किलो.
जांभळा ही डायबिटीसच्या माणसांनी खाऊ होई. डायबिटीस झालेल्या माणसांनी जास्तीत जास्त जांभळाचा रस किंवा जांभळा किंवा जांभळाच्या सालीपासून जे काही गोष्टी बनतात ते खाऊ होय, ते फायदेशीर असतात. सुरुवातीकच आपणाक विशाल ड्रायफ्रुट्स म्हणून एक आपणाक दुकान मिळतं. म्हणजे ते चॉकलेट पण Dryfruit बघा भरपूर प्रमाणात मस्तपैकी मांडणी आहे ड्रायफ्रुटांची. आणि या ठिकाणी भरपूर प्रमाणात Dryfruit आहेत वेगवेगळी, जी माझ्या पण परिचित नाहीत. खारीकत, बदामत, बदामाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. दादा, हे 1400 रुपया, 1200 रुपया और 960, 1400, 1200 आणि 960 अशी किंमत आहेत बदामांची. तर काय क्वालिटी असते का त्याच्यामध्ये?
उसमें साइज आता है, क्वालिटी आता है अलग अलग, साइज अलग अलग आता है.
हां,
आप जितना बड़ा साइज लेते हो उतना ज़्यादा ऑयल का कंटेंट आता है बादाम के अंदर, उतना ज़्यादा ऑयल आता है,
अच्छा. 1400 रुपयावाली जी बदाम आहे ती एकदम कॉस्टली आहेत, म्हणजे चांगली असतात का ती?
एकदम भारी क्वालिटी.
त्याला मामरो बदाम म्हणतात काय?
मामरा आता है, मामरा भी है, मामरा दिखाता हूँ.
हां, मामरा पण आहे, आपण बघूया. साधारण दादांकडे, दादा दाखवतात आपल्या. हा, हे मामरा बदाम 2800 रुपये किलो.
ये तो स्टार्टिंग रेट है, इसमें फिर 3800 का है, 4000 है, 4600 का है.
अशामध्ये याच्यामध्ये सुद्धा एवढे फरक असतो.
ये माइंड के लिए रहता है बेसिकली, मतलब माइंड बच्चों को देते हैं.
अच्छा, माइंड शार्प होणे के लिए.
हाँ
हां, याने हे जास्त खाल्ल्यानंतर म्हणजे बुद्धिमत्ता वाढते मुलांची वगैरे, म्हणून त्यांना ही मामरो बदाम दिली जातात.
हाँ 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 हाँ, माइंड को स्ट्रांग करता है ये.
आणि याची किंमत 2800 रुपये आता सुरुवात आहे. आणि याच्यापेक्षा किती महाग असतं ते मामरो बदाम?
4000 का है, 4600 है, 5000 का है.
4000, 5000 किलोचे सुद्धा मामरो बदाम आहेत. हे साधे अल्मंड्स म्हणतो आपण, हे साधे बदाम आहेत ज्याची 1400 रुपये किंमत आहे, 1200 रुपये आहे आणि 960 आहे. आणखी काय काय आपल्या दुकानामध्ये दादा? भरपूर काही आहे, म्हणजे चॉकलेट वगैरे आहे, त्याचप्रमाणे Dryfruit भरपूर आहे ना,
चॉकलेट और Dryfruit.
Dryfruit आणि सगळ्या प्रकारचं Dryfruit आहे. ते बघा, हे छानपैकी सगळ्या गोष्टी बघू मिळतात आपणास, पण सगळ्याचेच भाव विचारणं काय कठीण आपणास. ही मस्तपैकी मोठे हे आहेत. खजुराचो हो मोठा प्रकार आहे. एवढे मोठे खजूर मी पहिल्यांदा बघतोय. हे काय विचारलं, कलमी आणि
कलमी है, मेटजूल है
मेटजूल, हे जे मोठे जे प्रकार आहे मेटजूल, काय किलो आहे त्याचा दर त्याचा?
ये 1600 रुपये का 1 किलो.
1600 रुपयाला 1 किलो मोठे खजूर, बापरे मस्त. आणि हे कलमी खजूर म्हणतात ते. खजूरचे सुद्धा भरपूर प्रकार असतात, जसे बदामाचे असतात, काजूगराचे असतात. काजूगर कसे किलो आहे दादा? एवढं मोठं पॅकेट आहे ते
काजू 1000 का स्टार्टिंग है, 1000 है, 1200 है, 1400 है.
1000, 1200, 1400 असे सुद्धा दर आहेत. Dryfruit म्हणजे किती प्रकारचा येतं ते बघा. आपण आपला काही ठराविकच प्रकार मस्त, पण ह्या अशा दुकानांमध्ये येईल.
माहिती असतात.
आता ह्या जा विशाल ड्रायफ्रुट्स अँड चॉकलेट म्हणून दुकान आहे या crawford मार्केटमधला प्रसिद्ध दुकान आहे आणि फेमस आहे. भरपूर विक्री असते या दुकानाची आणि भरपूर प्रमाणात गिरायकासुद्धा असतात. आता खऱ्या अर्थानं या बाजारात सुरुवात झालेली आहे. अशा या सुंदर ड्रायफ्रूटचा दुकान आपण बघितलं. भरपूर प्रकारचे काय आहे ते जर्दाळू, हे बघा जर्दाळू.
जर्दाळू हे खारी.
खारीक आहे, जर्दाळू आहे. जर्दाळूची किंमत 1000 रुपये आहे. पिस्ता आहे, पिस्ताची किती किंमत आहे?
इसका 1200.
1200 रुपये किलो. असं सगळं प्रकार आहे मस्तपैकी. हे बघा, छानपैकी मांडणी पण केलेली आहे, अगदी सुंदर. प्रत्येक पदार्थ असं व्यवस्थित लावून ठेवलेलं. अंजीरची काय किंमत आहे ना?
अंजीर 1400 है, 1600 है, 1800 है.
1400, 1600, 1800, म्हणजे 3-4 प्रकारचं सुद्धा अंजिरा या विशाल Dryfruit मध्ये. सुंदर दुकान आहे एकदम मस्तपैकी. सुरुवातीकच आपण या सुंदर दुकान बघतो. काय मांडणी आहे बघा किती सुंदर दुकानाची. सगळ्या गोष्टी अगदी पद्धतशीर लावून ठेवल्यात आणि छान एकदम अप्रतिम असं दुकान हे सध्या आपल्याला बघूक मिळतं विशाल Dryfruits म्हणून. आवर्जून या तुम्ही इथे आणि नीटनेटकं आणि क्लीन एकदम मस्तपैकी दुकान बघून मिळालं या आमच्या crawford मार्केटमध्ये. भरपूर मस्के Dryfruits किंवा वेनू Dryfruits वगैरे अशी खूप सारी दुकानं. एक आपण फेरफटको मारूया. आता साधारण आपण Dryfruit चे दर जाणून घेतले या crawford मार्केटमधले. आता आपण फक्त एक फेरफटको मारूया, बघूया खयची खयची दुकानं आणखी काय काय आपल्याला बघू मिळतं ते सुद्धा आज आपण बघूया या crawford market म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले मंडईमध्ये. परफ्यूमची दुकानात हे सरासर परफ्यूम, चॉकलेट आणि जे काही गृहोपयोगी वस्तू आहेत ते सुद्धा आहेत. भरत चंद्रकांत खिल्लारी म्हणून एक दुकान आहे, त्यांच्याकडे बघूया काय काय डिझाईनचं काय काय सुशोभित करणाऱ्या गोष्टी आहेत. खिलारी आणि कंपनीचा ह्या सुंदरसं दुकान आहे. म्हणजे याच्यात काय काय आता बघण्यासारखं आहे बघा, किती सुंदर कंटेनर्स, प्लास्टिक कंटेनर्स वगैरे भरपूर प्रमाणात जे आपल्या हॉटेल किंवा घर जेवण वगैरे ठेवण्यासाठी जे होलसेलमध्ये हे मिळतात. बघा भरपूर काही या दुकानांमध्ये Dryfruit, परफ्यूम्स, आणखी काही बऱ्याचशा गोष्टी ज्या गृहोपयोगी असतात त्यासुद्धा आहेत. अजून आपण बघूया, ही एक गल्ली आहे, ह्या गल्लीसुद्धा भरपूर प्रमाणात काय काय दिसतं आपल्याला. बोला. हा, आलो. महात्मा ज्योतिबा फुले मंडई ही मोठी आहे आणि या सध्या ह्या इमारतीचं थोडंफार काम चालू आहे, परंतु जो भाग चालू आज तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो. फळफळावळ, त्याचप्रमाणे गृहोपयोगी वस्तू, त्याचप्रमाणे Dryfruits, या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी असत. बॉडी स्प्रे, डिओडरंट, घरगुती वापराची गोष्टी, फळफळावर आणखी काय काय बघू मिळतं बघूया. चला आपण आता ह्या गल्लीमध्ये जाऊया. ह्या गल्लीमध्ये आपल्याला काय काय बघू मिळतं तर बघूया. अरे वा, भाजीची पण दुकानं, भाजीपाला वगैरे पण पॅक केलेलं मस्तपैकी आहे बघा, छानपैकी. ज्योती सेल्स, विश्वजित व्हेजिटेबल्स, भाजीपाल्याची गल्ली आहे, कांदे वगैरे आहेत आणि बरेचसे चायनीज भाज्या वगैरे या गल्लीमध्ये मिळतात. ही गल्ली जी आहे ती भाजीपाल्याची गल्ली आहे. भाजीपाल्यामध्ये सुद्धा भरपूर औषधी गुणधर्म असतात. आता ही लसूण जी आहे, आपण नेहमी म्हणतो लसूण घ्यावी हसून, आपल्या जेवणात खूप आवश्यक घटक आहे लसणीचो, कारण लसणीची पेस्ट वगैरे ही रुचकर जेवणासाठी लसणीची पेस्ट वापरली जातात. पण ही आपण जी समोर लसूण बघतो ती हार्टसाठी खूप उपयोगी असतात. लसणीचे भरपूर प्रकार आहेत बघा. ही पण ही काश्मीरवाली लसूण आहे. कशी किलो दादा ती? 2000 रुपये किलो ही लसूण आहे. आणि ही वरची जी आपण लसूण बघतो ती हार्टसाठी ब्लॉकेज वगैरे ज्यांका होतं त्यांच्यासाठी अतिउत्तम आणि औषधी गुणधर्म असलेली लसूण आहे. ही कशी किलो दादा? 600 रुपये किलो लसूण आहे. सध्या लसूण साधी लसूण जरी स्वस्त आलेली असली ती ही लसूण जी आहे ती उपयोगी आहे, औषधी आहे. हार्टचे ब्लॉकेज वगैरे असतात त्यांच्यानी आवर्जून खाऊक होई अशी लसूण आहे. आणि ही सुद्धा एक लसूण आहे, ती सुद्धा ब्लॉकेजसाठी एकदम उत्तम अशी लसूण आणि ही 2000 रुपये किलो लसूण. आणि सगळे हे अप्रतिम असे लसूणचंच ह्या दुकानात. जर आरोग्यासाठी चांगल्या क्वालिटीची लसूण हवी असतात तर ह्या आमचा संजय जयवंत पाटील साहेबांचा ह्या सुंदरसा लसणीचं दुकान आहे. त्या दुकानात येऊन तुम्ही अवश्य लसूण घ्या आणि औषधी लसूणसुद्धा हे तुमका मिळतं. पुढे आणखी जाऊया. म्हणजे ह्या लसणीसाठी एक अत्युत्तम दुकान आपण बघितलं, ज्याचं औषधी गुणधर्म असणारी लसूण आज आपल्याला बघूक मिळाली. ही भाजी मंडई आहे, त्यामुळे ह्या भाजीची दुकानं पण भरपूर आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीची दुकानं सुद्धा हे बघूक मिळतात. आणि ही लांबच्या लांब महात्मा ज्योतिबा फुले मंडई असा आणि त्या मंडईमध्ये भरपूर प्रमाणात बऱ्याचशा गोष्टी तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सगळीकडे जाणं शक्य नाही, पण मी चालता चालता सुद्धा तुमका बरीचशी दुकानं या मंडईमधली बघूक मिळतात. अशी सुंदरशी ही भाजी मंडई, त्या भाजी मंडईत असलेली ही दुकानं तुमका बघूक नक्कीच आवडत असतील. जर तुमका होलसेल भावात जर काही गोष्टी घेऊची असली तर या मंडईमध्ये येईल तर तुमका नक्कीच सगळे गोष्टी चांगले मिळतील. बरं, ह्या एवढ्या मंडईत किराणा मालाची पण दुकानं आहेत, म्हणजे सगळं प्रकार ह्या मंडईमध्ये असतात. आणि अजून गर्दी झाली नाही, कारण एकदा मी दुपारचं गेलो होतो तेव्हा तुफान गर्दी होती, म्हणजे भरपूर गर्दी होती. आज थोडी गर्दी कमी आहे. आता या ठिकाणी चॉकलेट्स किंवा परफ्युम्स आणि घरगुती उपयोगाची गोष्टी असतात. भरपूर लांब गल्ली आहे. गिफ्ट देण्यासाठी काही डिशेस येतात अशा मस्त सुंदरपैकी डिझाईनच्या, ह्या त्या चॉकलेट्स गिफ्ट्स वगैरे काहीतरी देण्यासाठी अशा गोष्टी आहेत सगळ्या या आपल्या सुंदरशा दुकानामध्ये.
सुंदर अशी जी डिश दिसते आपणाक अगदी सोन्यासारखी, 100 रुपयाची एक अशी, म्हणजे साधारण ते दर 100, 200, 300, जसे जसे क्वालिटी असणार तसे त्याचे दर असतात या सगळ्या गोष्टींचे. बघा सुंदर असं ह्या दुकान आहे आणि त्या दुकानात सुंदर अशी मांडणी केलेली आहे. या मंडईत किराणा मालाचा लोबो स्टोअर्स म्हणून आहे. त्या दुकानात भरपूर गर्दी आहे बघा. बरीचशी खरेदी करणारे लोक आहेत आणि लांबच्या लांब असं दुकान आहे. मृण्मयी कसल्या तरी मसाल्याची चौकशी करता. मृण्मयी नियमित कधी ना कधी येते इथे या मंडईमध्ये खरेदीसाठी. आज काहीतरी विचारते, काहीतरी घेते ती. काय घेतेस? ब्रेड? अच्छा अच्छा, चिकन फ्रायसाठी.
चिकन फ्राय
हा, घे घे, चालेल. म्हणजे एक नवीन पदार्थ माका खाऊक मिळतलो. मृण्मयी भरपूर काय काय बनवता, म्हणजे जबरदस्त, म्हणजे नॉनव्हेज व्हेज वेगवेगळे प्रकार बनवता खाऊचे, त्यामुळे माझी चंगळच झालेली आहे सध्या. सुंदरसं दुकान आहे, सगळ्या प्रकारचे सॉस वगैरे असे बरेचसे गोष्टी असतात. पेमेंट जीपे पेमेंट करता. कसं पडलं ते? काय किंमत आहे याची? 70 रुपये. 300 ग्राम 70 रुपये आहे. आणि किती काय म्हणताय?
अर्धा किलोचं नाही आहे.
1 किलोचं आहे. आणि ते किती?
40 रुपये किलो, 1 किलो.
1 किलो 140 रुपये किलो. आणि हे 300 ग्राम 70 रुपये.
200 ग्राम कमी आहे.
चालेल.
याच्यामध्ये अर्धा किलोचं नाही आहे.
ऑइलमध्ये सुद्धा कितीतरी प्रकार आपणाला काही बघूक मिळतात. हे बघा, सगळं ऑइल आहे, ऑइलचे बॉटल आहेत आणि पुढे सगळे सॉस वगैरे सगळं मस्तपैकी या दुकानात मांडणी केलेली आहे. चला, थोडीशी खरेदीची सुरुवात झालेली आहे. आज आम्ही असो बघूया काय काय खरेदी करूक मिळत ते. आता या ठिकाणी आपण बघूया असे हे सुंदर अशी मंडई आहे. आज त्या मंडईमध्ये आपण फिरतो. भरपूर सारी दुकानात तुमका येऊन चतुर्थीची काय खरेदी करायची असली तर ह्या मंडईत अवश्य येऊन करा. अशी सुंदर मंडई आता आपण बघतो. वेगवेगळ्या आकाराची आणि रंगात वगैरे रंगसंगतीत ही केन बास्केट आहे. केन या बांबूपासून बनवलेली आहे बघा. सुंदर असं, बापरे किती सुंदर सुंदर गोष्टी आहेत एकदम छानपैकी. असं सुंदर दुकान आहे. या दुकानामध्ये बांबूच्या लाकडीपासून बनवलेल्या गोष्टी उपलब्ध असतात. चल पुढे चल. असे गणेश ड्रायफ्रुट्स आहे, यांच्याकडे सुद्धा गणेश ड्रायफ्रुट्समध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत. सुंदरपैकी असं दुकान आहे हा गणेश ड्रायफ्रुट्स. आणि या गणेश ड्रायफ्रुट्समध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात ड्रायफ्रुटचे चांगले चांगले प्रकार आहेत. चला पुढे जाऊया आता.
आपण बघतो भरपूर प्रमाणात ड्रायफ्रुट्स वगैरे आणि ही सुंदर अशी वेताच्या काठीची ह्या सुंदर दुकानं आणि या दुकानात वेताच्या काठीपासून बनवलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, टोपली आहेत, बऱ्याचशा गोष्टी बघू मिळतात. अरे वा, सुंदर एकदम दुकान या आणि भरपूर काही गोष्टी आहेत या सगळ्या दुकानामध्ये. बाबा माझ्या, सगळे डेकोरेटिव्ह आहेत एकदम. 1250, 1250 किमती म्हणत सुंदर अशा. हे बघा, छानपैकी बांबूच्या काठीपासून बनवलेल्या गोष्टी आहेत आणि 550 वगैरे सगळ्यावरती लेबल आहे. त्याच्या किमती काय आहेत ते त्या वस्तूवरच लावून ठेवले आहे बघा. हे बघा, 250 रुपयाला हे मस्त.
250.
चल, काय म्हणतात माहिती नाही. चल चल, जाऊ दे, ठीक आहे. भरपूर प्रमाणात ड्रायफ्रुट्स तसेच परफ्यूम आणि छानपैकी सुंदर अशी नीटनेटकी अशी दुकानं. या ठिकाणी परफ्यूम आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, डिओडरंट आहेत. अशा आता गल्लीतून आपण सगळीकडे फिरतो, बघूया आणखी आपल्याला काय काय बघू मिळतं. काही गोष्टी ज्या आपल्याला आवश्यक आहेत त्या आपण नक्कीच विकत घेणार असेल.
तो मेरे को वो
चल माय बाप रसिक हो, कसं वाटलो crawford मार्केटच्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मंडईतलं हो बाजार. या बाजारात काय बघू नाही ना, सगळे प्रकार बघू मिळतो. ड्रायफ्रुट्स आहेत, भाज्या आहेत, फळं आहेत, त्याचप्रमाणे परफ्यूम आहेत, जीवनावश्यक वस्तू आहेत. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.